दुसरीकडे Solapur मध्ये कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली. ट्रॅक्टरमधून त्यांनी ही पाहणी केली. मोहोळ तालुक्यातील नांदगावमध्ये कृषी मंत्री भरणे यांनी पाहणी केली. सौरभ, गेले काही दिवस राज्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. राज्यातील अनेक गावं पूरबाधित आहेत आणि त्यामुळेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह सगळे मंत्री सध्या आता पूरग्रस्त भागाचे दौरे करतायत. अशात कृषी मंत्री यांचा हा दौरा देखील महत्त्वाचा आहे. मोहोळ तालुक्यातल्या नांदगावमध्ये त्यांनी पाहणी केली.
दरम्यान आपण बघतोय की दत्तात्रय भरणेंनी थेट ट्रॅक्टरवर बसून ह्या सगळ्या भागाची पाहणी केलेली आहे. आपण बघतोय की आता अनेक नेत्यांचे दौरे सुरू झाले आहेत, तर कृषी मंत्र्यांना देखील त्यांनी देखील आता थेट पाहणी केली आहे, शेतात जाऊन ट्रॅक्टरमधूनही पाहणी केली.
याआधी दत्तात्रय भरणे यांनी शेताच्या बांधावर जाणं अनेकदा टाळलं होतं आणि त्यावरून त्यांच्यावर टीका देखील झाली होती. अलीकडेच त्यांच्याकडे कृषी खातं आलेलं आहे आणि त्यानंतर त्यांनी दौरे करणं अपेक्षित असताना त्यांच्याकडून दौरे झाले नव्हते. मात्र आता सध्या पूरग्रस्त भागाचे ते दौरे करताना दिसत आहेत. दरम्यान Solapur मध्ये दत्ता भरणे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे सध्या मोहोळ या ठिकाणी पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी जे आहेत ते ट्रॅक्टरवरून जे आहेत या ठिकाणी पाहणी करण्यासाठी येत आहेत. की साधारणतः मोहोळ तालुक्यात जे आहे ती सीना नदीचा जे आहे तो पूर प्रचंड असल्यामुळं या ठिकाणी जे आहे ते स्वतः राज्याचे कृषी मंत्री हे शेतकऱ्यांच्या बांधावरती जे आहेत ते ट्रॅक्टरनं जे आहेत ते येत आहेत. भरणे साहेब, ही जी विदारक परिस्थिती आहे, शेतकऱ्यांच्या घरात देखील असा चिखल झालेला आहे, काय मदतीची अपेक्षा आहे, काय मदत करताय शेतकऱ्यांसाठी?
निश्चित प्रकारे शेतकऱ्यांचं खूप मोठं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. मी आपल्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्यांना एका आश्वासित करतो की नुकसान तर भरपूर आहे, शेवटी हे निसर्गाचं संकट आहे. हवामान बदलामुळं पाऊस एकाच दिवशी, वर्षा एवढा पाऊस एकाच दिवशी पडतोय, त्यामुळं इथं या नदीला पूर आलेले आहेत, ओढ्याला पूर आलेले आहेत, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कोणाची जमीन वाहून गेलेली आहे, पिकांचं नुकसान झालंय, फळबागांचं नुकसान झालंय, विहीर वाहून गेली, विहीर गाळाने भरली, मोटरी वाहून गेलेली आहेत. हे सांगता येत नाही तेवढं घरामध्ये पाणी गेलेलं आहे, घराची पडझड झालेली आहे, गुरं वाहून गेलेली आहेत, म्हशी वाहून गेलेल्या आहेत, शेळ्या वाहून गेलेल्या आहेत. जे जे अतिवृष्टीमुळे जे जे नुकसान झाले त्या सर्व नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याचे आदेश या राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांनी दिले आहेत. निश्चित प्रकारे पंचनामाचं काम लवकरच 10 दिवसामध्ये पूर्ण करून त्याचा अहवाल घेऊन येणाऱ्या पंचनामा पूर्ण झाल्यानंतर येणाऱ्या 10 दिवसामध्ये शेतकऱ्याला नुकसान भरपाईची रक्कम ही जी झाली पिकाची ती दिली जाईल. त्याचप्रमाणे निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना जे जे काही शेतकऱ्यांच्या दृष्टीने निर्णय घेणं हिताचे ते निर्णय हिताचे निर्णय घेतले जातील.
भरणे साहेब, की येणाऱ्या काळात दिवाळीचा सण आहे, शेतकऱ्यांची ही सगळी ओसाड पडलेली जमीन आहे, शेतकऱ्यांची दिवाळी गोड कराल का?
100% आता दिवाळी गोड मानण्यापेक्षा हे खरंच एक संकट आहे आणि शेवटी ज्याचं जळतं त्याला कळत्याप्रमाणे शेतकऱ्याचं हे संकट आहे. या संकटाच्या काळात शेतकऱ्याला मदत करणं किंवा शेतकऱ्याला सहकार्य करणं हे निश्चित प्रकारे आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही कर्तव्य एक शेतकऱ्याची मुलं म्हणून हे निश्चित प्रकारे आम्ही आमचं कर्तव्य पार पाडू आणि या संकटाच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्याला धीर देण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे करू.
भरणे साहेब, की ह्या बाबतीत एक प्रश्न देखील उपस्थित होतोय की सीना नदीला जो पूर आला त्याला नेमकं जबाबदार कोण आहे? प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना तुम्ही धारेवरती धरणार आहे का, त्यांची चौकशी लावणार आहे का? कारण हे पाणी जे आहे ते उजनी धरणाला वळवता आलं असतं असं देखील काही लोकांचं म्हणणं आहे.
आता या बाबतीमध्ये आज वेळ ती नाही. आज ह्या वेळ हे जर कार्यक्रम सगळा संपा, पाणी थोडं ओसरल्यानंतर या बाबतीमध्ये ह्या प्रकरणाला कोण जबाबदार आहे की कोणाच्या चुकीमुळे हे झालं या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे चौकशी करून त्याच्यावरती कारवाई ही केली जाईल.
भरणे साहेब, की शेतकऱ्यांना साधारणतः हेक्टरी किती पद्धतीने जे आहे ती नुकसान भरपाई देण्यात येईल? शेतकऱ्यांना जे आहे ते आशा लावून बसलेले संपूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी आहेत.
100% शेतकऱ्यांना आज जरी तुम्हाला माहिती आहे की NDRFच्या आणि SDRFच्या नियमाप्रमाणे आपण भरपाई देत असतो आणि जरी ही जरी भरपाई कमी असते निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये वाढीच्या संदर्भामध्ये जी शेतकऱ्यांची भावना तीव्र आहेत की आपण पाहिलं की सगळे मंत्री हे शेताच्या बांधावरती जिथं नुकसान तिथं सगळे जाऊन आलेत, पण शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत, अडचणी काय आहेत, मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री पण त्यांनी पण दौरा केलाय, त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये निश्चित प्रकारे निर्णय घेतील.
केंद्राशी याबाबत काय चर्चा झाली आहे का?
या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेबांना ही संपूर्ण जी कल्पना आहे ती कल्पना किंवा हे परिस्थितीची सगळी कल्पना मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या कानावरती घातलेली आहे. तर निश्चित त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला शेतकऱ्यांना भरीव मदतीची आपण अपेक्षा करूया.
अगदीच की हे होते राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणेजी, जे की शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन जे आहे ती पाहणी करतायत. त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू खरे हे देखील जे आहेत ते ट्रॅक्टरमध्ये बसून जे आहेत ते शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन पाहणी करतात आणि येणाऱ्या काळात जे आहे ते शेतकऱ्यांना जी आशा लागलेली आहे ती की शेतकऱ्यांची दिवाळी गोड होईल. 8 ते 10 दिवसात जे आहे ते शेतकऱ्यांना मदत करण्याचं जे आश्वासन आहे ते.